हॅलो, मी सायली तुमचे स्वागत करते पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. कसे आहात सगळे? मस्त राहा, स्वस्थ राहा. इथं जे आहे मी एक लिटर दूध छानसं असं उकळून घेतलेलं होतं आणि त्यामध्ये सर बदाम पिस्ताचा जो फालुदा रेडी मिक्स मिळतो तो मिक्स करून घेतलेला होता. तर पाहू शकते इथे छानसा असा फालुदा झालेला होता आणि तो मग मी फ्रीजमध्ये ठेवला आणि त्यानंतर मी जे आहे आवरून कार्यक्रमाला जाण्यासाठी तयार झालेले होते. हा जो व्हिडिओ आहे तो आहे गुरुवारचा. मला एका कार्यक्रमासाठी जायचं होतं, तर त्याच्यासाठी मी जे आहे इथे पटपट स्वयंपाक करत होते. शार्वी थोडा वेळ झोपलेली होती, तोपर्यंत मग मी स्वयंपाक करून घेतला आणि मला जायचं होतं कार्यक्रमासाठी त्यासाठी. आणि गुरुवार असल्यामुळे मला जे आहे लवकर स्वयंपाक करायचा होता. ह्यांचा गुरुवारचा उपवास असतो, त्यामुळे मी जे आहे संपूर्ण स्वयंपाक करूनच जायचं असं ठरवलं. कार्यक्रम जो आहे तो लवकरच सुरू झालेला होता सहाच्या आसपास, पण मी जे आहे ते उशिरा गेले. सगळं घरातलं आवरून शार्वीला पण घरीच ठेवलेलं होतं. तर पाहू शकते ते किती छान मस्त असं लहान मुले जे आहे एन्जॉय करतायत, उंटांवर बसलेले आहे. इथे जे आहे मिरवणूक निघालेली होती आणि छान अशा ढोल ताशाच्या पथकाने जे आहे वाजत गाजत जी आहे मिरवणूक निघालेली होती. मिरवणुकीसाठी इथे जे आहे सगळ्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतलेला होता. बऱ्याच जणांनी जे आहे पिवळ्या साड्या घातलेल्या होत्या महिलांनी आणि इथे जे आहे प्रत महिलांनी हे आडवी टिकली लावली होती. जशा सावित्रीबाई फुले आडवी टिकली लावत होत्या त्याचप्रमाणे सर्व महिलांनीही आडवी टिकली लावलेली होती आणि आम्हीही कार्यक्रमामध्ये उत्स्फूर्तपणे सहभाग घेतलेला होता. तर इथे पाहू शकता तुम्ही ही जी मिरवणूक आहे ती क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले ह्यांच्या जयंतीनिमित्त निघालेली मिरवणूक होती. छानसं असं मस्त असं कार्यक्रम आणि मिरवणूक चाललेली होती. महात्मा ज्योतिबा फुले यांचा जो आहे इथं पुतळा आहे आणि त्या पुतळ्याची मिरवणूक ही जी आहे पूर्ण संपूर्ण पिंपरी गावातून मिरवणूक काढण्यात आलेली होती. तर त्याच्यासाठी दोन ढोल ताशा पथक आणि इतरही कार्यक्रम होते.
मिरवणुकीसाठी ते जे सगळ्यांनी उत्स्फूर्त सहभाग घेतलेला होता. ढोल ताशा पथकांच्या जे आहे आवाजाने सगळं वातावरण दुमदुमलं होतं. अतिशय छान अशी मिरवणूक झालेली होती ही. आणि सर्व महिलांनी त्याचप्रमाणे गावातल्या इतर मंडळींनी, लहान मुले सगळ्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतलेला होता. आणि असे कार्यक्रम असेल तर जे आहे सगळेजण एकत्र मिळून कार्यक्रम साजरा करतात. आणि इथे पहा, गावातील महिलांनाही उत्स्फूर्तपणे सहभाग घेतलेला होता. आणि जो कार्यक्रम आहे तो पूर्ण एक तीन ते चार तासाचा कार्यक्रम होता. आणि कार्यक्रम झाल्यानंतर जे आहे सर्वांना जे आहे इथे महाप्रसादाचीही सोय केलेली होती.
आम्हीही महाप्रसादासाठी थांबलेलो होतो. महा.
महाप्रसाद घेतला आणि कार्यक्रमाची जी आहे ती सांगता झाली. तर असे कार्यक्रम असेल तर सगळ्यांनी एकत्र मिळून साजरे केले तर त्या कार्यक्रमाची शोभाही वाढते आणि समाज प्रबोधनही होते. ज्याप्रमाणे महात्मा फुले यांच्यामुळेच आज जे आहे आपण एवढं पुढं गेलेलो आहे. महात्मा फुले आणि सावित्री ज्योतिबा फुले यांच्यामुळे जे आहे महिलांना शिक्षणाचा हक्काचा जो आहे सन्मान मिळालेला आहे. तर त्याच्यासाठी जे आहे आपण अशा कार्यक्रमामध्ये सहभाग घेतलाच पाहिजे, जेणेकरून जनजागृतीही होते आणि आपला जो चालत आलेला वारसा आहे समाज प्रबोधनाचा तोही पुढे नेण्यास मदत होते. तर चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कॉमेंट्स करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि तुमचे जे आहे कमेंट्स मी वाचते आणि कमेंट्सला रिप्लायही करते. तर तुमच्या काही नवीन सजेशन असतील चॅनलविषयी तर नक्की कमेंट्स करून सांगा. नेक्स्ट व्हिडिओ जो आहे तो लवकरच येईल, तर त्याच्यासाठी बेल नोटिफिकेशनचं जे बटन आहे ते दाबा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओचे अपडेट्स आणि नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. घरी आल्यानंतर छानसा असा आईस्क्रीम फालुदा खाल्ला. फालुदा जो आहे तो दुपारीच बनवून ठेवलेला होता आणि संध्याकाळपर्यंत छानसा असा थंड झाला. त्याचसोबत आईस्क्रीम सर्व करून खाल्ली. उन्हाळ्यामध्ये तुम्ही हे असा आईस्क्रीम फालुदा घरीही नक्की ट्राय करून पहा. छान मस्त टेस्ट लागते घरी बनवलेल्या फालुद्याचीही. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल thank you so much. Bye bye.